नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवी लिखित कादंबरी वेडगळ, प्रकरण पंधरावे. खिडकी बाहेर बघत अगदी उदासपणे तो कितीतरी वेळ तसाच बसला होता. आणखी कितीतरी वेळ तो तसाच बसला असता, परंतु तेवढ्यात कुणीतरी जिना चढते आहे असा त्याला भास झाला. त्याने पटकन शर्टाच्या बाहीने डोळे पुसले. पाहतो तर साटम हवालदार वर आला होता. जिना चढल्यामुळे तो भयानक थकला होता. त्याला खूप धाप लागली होती आणि श्वास घेण्याच्या आणि सोडण्याच्या प्रयत्नात त्याचे ओठ पांढरे फटफटीत पडले होते. प्राण जातो की येतो अशा अवस्थेत त्याने गरागरा आपले डोळे फिरवले आणि धपकन घालून घेतल्यासारखा तो खुर्चीत बसला. आज वाट कुठं चुकलात हवालदार? दिगंबरने विचारले. बराच वेळ तोंड न उघडता रडल्यामुळे त्याची जीभ लोळागोळा जड झाली होती. हवालदार साटम काही बोलला नाही. चमत्कारिक खिन्न हसला. आज तो खूप पिवळा पडलेला दिसला. तो दारू प्याला नव्हता, पण खूप दारू पिऊन तांबारल्यासारखा दिसत होता. त्याचे गाल मुकामार बसल्यासारखे सुजले होते. ओठांची सालपटे जाऊन ते लालसर झाले होते, कोड उमटल्यासारखे. नाक सर्दीने चोंदले होते आणि रुमालाच्या टोकाची सुरळी करून ती तो नाकात सारत होता, शिंका याव्यात म्हणून. काय विशेष? दिगंबरने पुन्हा विचारले. काय नाही, म्हटलं शेवटाला भेटून जावं. का? बराच वेळ हवालदार काही बोललाच नाही. थकल्यामुळं त्याला काही बोलवत नव्हतं की काय बोलावं ते त्याला सुचत नव्हतं हे दिगंबरला कळलं नाही. पण त्याला बघता बघता दिगंबरला आज तो अगदी वेगळा दिसत होता. त्याच्या भुवया माशाच्या काट्यासारख्या इतक्या पिकलेल्या आहेत हे आजच त्याच्या लक्षात आलं. केसावर शिळे सडके ताक पडावे तसे ते पांढुरके दिसत होते आणि त्याच्या अंगालाही तसलाच आंबलेला उग्र दर्प येत होता. आमची बदली आता कायमचीच बदली, असं म्हणत त्याने छताकडे वर पाहिलं. तो एकदम गप्प झाला आणि तेवढ्यातच मोठ्याने शिंकला. त्याच्या डोळ्यांतून घळाघळा पाणी आलं. ते सर्दीमुळं की तो रडत होता ते कळलं नाही, पण त्याचं बोलणं निर्वानिर्वीचं वाटत होतं. बदली कुठं? काही न बोलता साटमने वर बोट दाखवले.
आता आमची बदली वर वर मास्तर, असं तो म्हणाला आणि छातीत हवा घेण्यासाठी थांबला. श्वास नीट घेता यावा म्हणून त्याने बैठकीवर दोन्ही हात टेकले. म्हणजे आमचा हा भेंचोत आजार बळावलाय मास्तर, आता यातनं सुटका नाही. काय भलतंच हवालदार, बरे व्हाल, औषध चालू आहे ना? त्याने नकारार्थी मान हलवल्यानं तो म्हणाला, तसं आपलं आपल्या मनाच्या समाधानासाठी म्हणायचं, पण मला माहीत आहे मास्तर, आता आणखी महिना दीड महिना निघत नाही. काय बोलावं ते दिगंबरला कळेना. हवालदाराने झोपल्यासारखे पाय लांब केले आणि पाठीची व्यंकटी करून तो खुर्चीत बसून राहिला. रुमालाची ओली झाली सुरळी पीळ भरून भरून तो परत परत नाकात सारत होता आणि शिंकेसाठी डोळे मिटत होता आणि डोळे मिटले की प्रेतासारखा भयान दिसत होता. खूप वेळ तो तसाच बसून राहिला. विशेष काही बोललाच नाही. तोंड भाजून घेत त्याने दोन कप चहा घेतला आणि मग हळूच म्हणाला, मास्तर, तुम्ही एक जबाबदारी घ्यायला पाहिजे. कसली? त्या पोरीचं काहीतरी बघायला पाहिजे. कुणाचं? त्या वेड्या पोरीचं? मुक्ताचं? हो. काय करायचं? तिचं बाळंतपण कोण करणार? कोण करणार? सातव्या महिन्यात मला फुलं माळा म्हणाली. साटम एकाएकी थांबला आणि ओटांची हिमटी देत म्हणाला, कोण माळणार? वेडी ना. दिगंबरला हे ऐकताच एकदम काळजावर निखारा ठेवल्यासारखे झाले. अरे रे, आधी कळले असते तर झाले असते. रकमाला सांगून हे करून घेता आले असते. एकदम त्याच्या डोळ्यांसमोर चित्र हलले. ओट्यावर पेट्रोमॅक्सच्या बत्त्या पेटल्या आहेत. मुक्ता जरीची साडी नेसून खुर्चीत बसली आहे. नकशिकांत फुलांनी मढलेली आहे. हातात फुलांचा धनुष्यबाण आहे. कसला विचार करताय? साटमाने श्वास सोडत विचारले. दिगंबरने मान हलवली. आठ दिवसांपूर्वी तिनं चावडीसमोर लुगडं सोडलं, साटम म्हणाला. तेव्हा तिला नागडी बघायला शे पन्नास माणूस जमला. मॅड मॅड लोक. त्यातला एक जण पुढे येणार नाही तिचं बाळंतपण करायला. कुठं काट्या कुट्यात गटारात बाळंत होईल. आणि तो थांबला. तो रडत होता की काय ते कळलं नाही.
मी दोन दिवसांनी चाललो. नवा हवालदार आला की मी चाललो. ही सक्तीची रजा, यातनं मी उठत नाही. दिगंबर गप्प राहिला. मी लक्ष घातलं असतं, पण मी असा आज आहे उद्या नाही. ती बाळंत होईल तेव्हा कदाचित मी वर येतो मी, असं म्हणून तो जायला वळला. ते पाहून दिगंबर बुचकळला. तो इथे असा का आला होता तेच त्याला कळलं नाही. मग काय करायचं म्हणता हवालदार? दिगंबरने निश्चितीसाठी प्रश्न विचारला. तुमच्या मनाला येईल तसं करा, आपण तरी काय सांगणार. पण एक विचारू? विचारू की नको असं दिगंबरला झालं. विचारा ना. हे कुणाचं? कोण असं सांगेल का हे माझं म्हणून? आणि जो सांगेल तो तिची पुढची सोय करेलच की. असं म्हणत हवालदार जिना उतरला. तो अंगणात आला आणि वळून म्हणाला, तुम्हाला संशय येणार माझा. तुम्ही म्हणणार हा एवढी हिची काळजी घेतो त्या अर्थी. छे छे, दिगंबर म्हणाला, मला नाही तसा संशय आलेला. पण तसलं काही नाही कामत. देवा शपथ सांगतो, त्याच्या पायाशी चाललोच आहे. त्याची खोटी शपथ घेणार नाही. ते माझं नव्हे असतं तर सोन्याहून पिवळं नाचलो असतो. पण कुठं ताकद आहे? आपल्या या हातानं काय होणार? असं विचारित त्याने दोन्ही हातांच्या काठ्या बोटे पसरून पुढे धरल्या. त्याचे हात बावळ्यातून उपटून दुसऱ्याच कोणीतरी त्याच्या पुढ्यात धरले आहेत असे समजून तो त्या हातांकडे बघत राहिला आणि मग म्हणाला, मरू घातलेला मी, पण एक. हवालदार म्हणाला, मला ती जवळची वाटते. मला अशी बायको असती, अशी दिसणारी तर बरं वाटलं असतं. माझी तब्येत धड असती तरीसुद्धा मी तिला ठेवून घेतली असती. असे ना वेडी. आणि उद्या बाळंत झाल्यावर ती ठणठणीत बरीसुद्धा होईल. मग मग झक मारते तुमची शांता आपटे. बिचारी बरी हो. माझ्या आयुष्याचे चार दिवस तिच्या वाट्याला येवोत. असे तो पटापट बोलू लागला. खूप बोलला आणि मग श्वास घेत त्याने वर पाहून हात सोडले. अजून तो तोंड हलवीतच होता, जीभ घोळवीत होता. त्याला काहीतरी बोलायचे होते. सरळ स्पष्ट बोलता येत नव्हतं. असं काहीतरी त्याला बोलायचं होतं.
तिच्याबद्दल वाटतं, साटम म्हणाला. वाटतं म्हणजे काय, काहीतरी आहे तिच्यात. म्हणजे ती आपली नसली तरी आपली वाटते, आपलीच आहे, आपलीच असावी असं वाटतं. तुम्हाला नाही वाटत? तो प्रश्न एकदम दिगंबरच्या तोंडावर आपटला. क्षणभर काय उत्तर द्यावं तेच त्याला कळलं नाही. त्याने उत्तर दिलंच नाही. हवालदारालाही उत्तर नकोच होतं. बोलता बोलता लांब लांब ढेंगा टाकत साटम फाटकापाशी आला. दिगंबरला वाटलं तो फाटकातून बाहेर गेलाच, पण तो एकदम थांबला आणि वळून म्हणाला, एकच मास्तर, अखेरचं सांगणं, आलीच आश्रयाला तर आश्रय द्या, लोटू नका. वेडा असला तरी जीव आहे, पुढं ती आणि तिचं नशीब. एवढं बोलून तो आता रडेल असं दिगंबरला वाटलं. पण तो एकदम वळला आणि आपली ताडभर उंची खाली वाकून त्याने दिगंबरच्या पायाला हात लावला. उठला, वळला आणि डोळ्यांना रुमाल लावीत चालत राहिला. दोन बांबू पायात धरून चालल्यासारखा तो लांब ढेंगा टाकत होता. तो तसाच चालत होता, चालत होता आणि आपल्या फाटकातून दिगंबर बघत होता, बघत होता. बाहेर छान हवा होती, पण कमालीच्या अस्वस्थपणामुळे दिगंबरला झोप नव्हती. मध्यरात्र जवळ आली होती. वडे तळल्याचा चमत्कारिक वास हवेतून येत होता. रात्री येणाऱ्या अशा वासात भूतांची भीती असते. पलीकडच्या घरात रखमा विचित्र हेल काढून रडत होती आणि तिला गप्प करण्यासाठी विठोबा तिच्या अंगावर पिचक्या आवाजात खेकसत होता. रखमा अशी रडू लागली की दिगंबर नेहमीच खिन्न आणि अस्वस्थ होतो. दिगंबरने हातात काठी घेतली आणि टॉर्च घेऊन तो बाहेर पडला. कृष्णी आणि केशर झोपल्या होत्या. गेले काही दिवस नाही तरी घर जरा शांतच होते. गर्द काळोखातून तो एकटाच काठी आपटत चालत राहिला. आपण कशासाठी बाहेर पडलो आहोत, कुठे जायचं आहे, कुणाला बघायचं आहे, काही सुद्धा मनात नव्हतं. तो चालत होता, कारण त्याला घरी बसवत नव्हतं, झोपवत नव्हतं. तो चालत राहिला. त्याच्या मनात विचारांचे भेंडोळे सुटत होते, गुंता वाढवीत होते. विचारांना सूत्र नव्हते, दिशा नव्हती. मन फक्त भरकटत होतं. वाऱ्यात पालापाचोळा इतस्तता उडावा तसे होत होते. टिनेकरांना खराच देवाचा प्रसाद झाला की त्यांनी थाप मारली.
त्यांना कोणी सांगितलं असेल का आई वेडी होती, बहिणी वेडगळ आहेत म्हणून? पण मग ते सोयरीक घेऊन आलेच का? आधीच त्यांनी माहिती का काढली नाही? की खरोखरच देवाचा प्रसाद तसा झाला? त्याने एकदम टॉर्चचा झोत टाकला आणि तो भयानक भ्याला. टॉर्चच्या प्रकाशात त्याला एकदम तुटलेले मुंडके हवेत दिसावे तसे दिसले, पण जिवंत मुंडके हसत होते. त्याने पेटती टॉर्च फिरवून पाहिलं. महेश्वर बुवांचे मुंडके. वडाच्या पारंब्या धरून महेश्वर एका पायावर उभा होता, केसाळ आणि संपूर्ण नागडा. हा शहाणा आहे की वेडा? सगुणच्या बायकोला फुले माळायच्या वेळी हा शहाण्यासारखा अंगणात कप बशा कसा धुत होता? जेवताना चवीने कसा जेवतो? मासळीचे कालवण नसले तर शिव्या कशा देतो? आणि आता हा असा एका पायावर उभा का? दिवसा पंचा नेसतो आणि रात्री असा नागडा का? दिगंबरला वाटलं भयान रात्र आहे, आसपास कोणी ऐकणार नाही. त्याच्या जवळ जावं आणि त्याला विचारावं. असू दे, वेडा किंवा शहाणा असू दे, त्याला विचारावं, एकदा सोक्षमोक्ष करून घ्यावा. लोक तोंडात बोलत नाहीत म्हणून मागत बोलत असावेत, नाहीतर तेच पुन्हा रांगणेकरांच्या कानावर कसं गेलं? रांगणेकर गावात नाहीत, त्याच्या कानावर कसं गेलं? तो जवळ गेला सुद्धा, पण त्याला विचारता आलं नाही. कसं विचारायचं? माझ्या आईशी तू छे, त्याला विचारता आलं नाही. त्याहीपेक्षा तो होय म्हणेल या भीतीनेच त्याचं काळीज फडफडलं. एकदम अडगळीच्या खोलीत दिवा दिसला. आई नग्न आहे, गोरी गोरी लवलवत्या ज्वाळीसारखी भरलेली, तरीही हसणारी, भिंतीला चिकटलेली आहे आणि संपूर्ण नग्न आणि केसाळ नागडा पुरुष तिला डसण्यासाठी पुढे सरकतो आहे. हाताची बोटे हवेत फाकून महेश्वर महेश्वर, तो, तो आई हसते आहे, महेश्वरही हसतो आहे. चुप चुप असे दोन फटकारे एकदम काळोखातून ऐकू आले. दिगंबर एकदम दचकलाच. त्याला कळलंच नाही, तोच ओरडला की महेश्वर ओरडला. चुप चुप असे कोण ओरडला? पण हा हा असा काळोखाच्या लाटा फुटल्यासारखा जो भयान आवाज येत होता, लाखो भुत्ते हसल्यासारखा आवाज येत होता, तो मात्र एकदम थंड झाला. चुप म्हणता सगळेच थंड झाले, पण चुप चुप असं कोण ओरडला? एकदम सारे शांत शांत झाले. एकदम वडाची लाखो पाने एकमेकांची हळूच सळसळून कुजबुजल्याचा आवाज आला.
पुन्हा एकदा टॉर्च पेटवून महेश्वरचे तोंड बघायचे दिगंबरच्या लक्षात आलं नाही. तो भ्याला होता, भीतीने थरथरत होता. मातीची काळोखी डिखळे तुडवीत तो झपाट्याने धावल्यासारखा रस्त्यावर आला. आपल्या अंगावरून, पाठी पोटावरून घामाच्या धारा लागल्या आहेत हे त्याच्या लक्षात आलं आणि त्या धारांतून लाखो केस बाहेर पडून आपण केसाळ होतो आहोत असं त्याला वाटलं. आणि आपल्या नग्न केसाळ शरीराला मुक्ता हसते आहे, वेडगळपणे हसते आहे असा त्याला भास झाला. तो एकदम शुद्धीवर आला. आपण मन शांत ठेवायला हवं हे त्याच्या लक्षात आलं. नाहीतर ना जाणू एकदा खराच वेडाचा झटका येईल. तो जाणून बुजून आपलं मन शांत करू लागला. असेन असेन असलो असलो मी महेश्वरचा मुलगा म्हणून काय बिघडलं? मी वेडा थोडाच आहे. <laughs> तो स्वतःशीच हसला, काळोख फुटल्यासारखा, आणि पुन्हा गंभीर झाला. त्याच्या लक्षात आलं तो सगुनच्या घरासमोर उभा होता. सगुन काय करीत असेल आता असा विचार त्याच्या मनात येतो न येतो तोच मूल रडले. सगुनला मुलगी झाली आहे, ती रडत होती, एकसारखी रडत होती. दिगंबरला वाटलं त्याचा दरवाजा ठोठावावा आणि त्याला उठवून सांगावं, तुझी मुलगी रडते आहे. पण तेवढ्यात ती रडायची थांबली. दिगंबर पुढे गेला. त्याला आठवलं, सगुण सांगत होता मुलगी झाली म्हणून त्याची बायको रडली होती, तिला मुलगा हवा होता. ती सुद्धा म्हणे रडता रडता म्हणाली होती, वेड्या मुक्ताला मुलगा होईल उकिरड्यावर खेळायला, आणि ज्याला मुलगा हवा त्याला मुलगी. दिगंबरला वाटलं ही सगळी माणसं त्या मुक्ताच्या नावाने का जळतात? तिला अजून काहीच झालेलं नाही आणि उद्या झालाच मुलगा तर त्यात यांचं काय जातं? बघावं तेव्हा आपटे मास्तर पैजेवर येतात. काल परवा तर शंभर रुपये पैजे खातर बाजूला ठेवायला तयार झाले होते. दिगंबर पैज घ्यायला तयार नव्हता आणि आता सगुण नाईक तोही दिगंबरच्या हातावर टाळी देत पैज मारित होता. पैजेवर सांगतो दिगंबर, तुला मुलगा होणार, कदाचित दोन जुळे मुलगे सुद्धा. दिगंबरला राग यायचा, या पैजा त्याच्याशी कशाला? आपटे मास्तरांनी सगुण नायकाशी पैज मारावी, सर्वांना सोडून त्याचा दिगंबरशी संबंध काय? ती एका कुशीवर झोपते तेव्हा तिच्या पाठीमागून तिच्या नितंबावर पाय टाकून झोपायला किती मजा येईल. हे आपटे मास्तर पुन्हा त्यालाच सांगतात आणि त्याने एकदम चिडून आपटे मास्तरांना डाफरलं, लाज नाही वाटत का? का ती वेडी म्हणून? तुमच्या बायकोबद्दल कुणी असं म्हणाला तर तुम्हाला आवडेल? परवा ती चावडीसमोर नागडी झाली तर शाळा सोडून तिला बघायला धावलात, लाज नाही वाटत?
तर आपटे मास्तर अचंबा करतात आणि म्हणा म्हणतात, का मत, पण तुम्हाला काय एवढा राग येतो? हं? ती मुक्ता वेडी तुमची कोण <laughs> की आपली वेडी म्हणून? आणि वर असे विचारून आपटे निर्लज्जपणे हसतात. ती कुशीवर झोपते तेव्हा ती हळुवारपणे तर्जनीचे टोक जमिनीवर फिरवते. ते ती का करते यावर चर्चा. याच आपटे मास्तरांनी रांगणेकरांना सांगितलं की समोर कोणीतरी झोपला आहे असे कल्पून ती त्याच्या ओठावरून तर्जनीचे टोक फिरवीत असली पाहिजे. रांगणेकर शतपट मूर्ख. ते त्या कल्पनेने शहारून मोहरून गेले आहेत. त्यांना ती कल्पना रोमॅन्टिक वाटते आहे. ते आता नुसते विचारात मग्न होऊन बसतात तेव्हा स्वतःचीच तर्जनी स्वतःच्या ओठावरून फिरवीत बसले असतात. बसा, हवे तेवढे बसा, पण शहानिशा करून घेण्यासाठी ते आपल्या खोलीत दिगंबरला बोलावून घेतात. दिगंबर संतापतो, पण रांगणेकरावर संतापता येत नाही ना. हवा थंड होती तरीसुद्धा विचारा विचाराने दिगंबरची कानशिले तापली होती. डावीकडे चावडी शांत होती. त्याने टॉर्चचा झोत टाकला. कुठली तरी नवीनच चावडी पाहत आहे असे त्याला वाटले. गोंडपाटाची आराम खुर्ची नव्हती. तांबड्या रंगाचा कर्णेवाला ग्रामोफोन नव्हता. खुंटीवरून काही लोंबत नव्हते. ओट्यावर कोणीतरी तिघे चौघे ओळीने तोंडावरून पांघरुणे घेऊन झोपले होते. नवीन हवालदार कुटुंबवत्सल आहे. बाजारात बंद दुकानांच्या पुढल्या फळीवर प्रकाशाचा झोत टाकत दिगंबर चालत राहिला. निखारगेचे ते दुकान, भटाचे हॉटेल, पाय ठेवून वर चढायच्या सगळ्या फळ्या रिकाम्या होत्या. दिगंबर चालत राहिला. शाळेपाशी आला. शाळेच्या चबुतऱ्यावर त्याने प्रकाशाचा झोत टाकला. हिरव्या रंगाची शाल लपेटून शाळेच्या भिंतीला चिकटून कोणीतरी झोपले होते. त्याने पायावर प्रकाश टाकला, पण पायावर पांघरून होते. कुणी एकटाच आहे की कुशीत कुणी आहे हे कळत नव्हतं. तो जवळ गेला. बाजूला चबुतऱ्यावर सोनचाफ्याची दोन तीन फुले पडली होती. दिगंबरचे मन संशयाने प्रक्षुब्ध झाले. मुद्देमालासह पकडण्याची हीच संधी होती. पण का? त्याच्या एकदम मनात आलं, पण का? माझा संबंध काय? तिला कुशीत घेऊन कुणीही झोपला असेल, त्याच्या सुखाड येण्याचा मला अधिकार काय? काठी आपटून त्याला जागा करण्याचा विचार त्याने सोडून दिला आणि मग तो माघारी वळला.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.